नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या sharyatpremi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, येत्या पाच ऑक्टोबरला पीरसाहेब यात्रा व पिंटूशेठ पोखरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान काठापूर बुद्रुक, जिल्हा पुणे येथे संपन्न होत आहे. या मैदानामध्ये रथी महारथी टॉपचे नंदी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसतील. तसेच मैदानाचे बक्षिसं पण चांगले आहेत. चला तर बघ बघूया या मैदानातील काही टॉपचे पैरे. काठापूर केसरी मैदानातील पहिला आणि टॉपचा पैरा आहे शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि उर्मिलाताई माणिक शेट्टी यांचा अर्जुन. मित्रांनो, जेव्हा जेव्हा हा जोड पळला आहे तेव्हा तेव्हा गुलालासाठी पात्र ठरला आहे आणि मुंबईला पण बिनजोडला खूप वेळा जोड पळला आहे आणि तेव्हा अपराजित जोड आहे. तर हा बोळ जोड पळण्याची शंभर टक्के शक्यता आहे. तर पुढचा पायरा आहे मेहरबान तीन हजार सहा आणि भुंगाडॉन. मित्रांनो, जेव्हा जेव्हा हा जोड पळतो तेव्हा तेव्हा एक वेगळी स्पीड असतं गाडीला आणि जेव्हा जेव्हा पळला आहे तेव्हा तेव्हा फायनलसाठी पात्र ठरला आहे. आणि सगळं दोन्ही मुंबईचे रॉकेट आहेत आणि मालकांचा पण संबंध चांगले आहेत. तर हा जोड या मैदानामध्ये पळताना दिस दिसू शकतो. पुढील पायरा तुम्ही बघू शकता, विठ्ठल नानांचा तेजा आणि त्यांच्या दावणीतला दिवाना. मित्रांनो, तेजा खूप दिवस झालं मैदानावर नव्हता, कारण त्याच्या पायाला दुखापत झाली होती. तर हा जोड पाळण्याची शंभर टक्के माझ्या हिशोबाने जर शक्यता आहे. तर ह्या मैदानातली सगळ्यात टॉपचा पायरा म्हणजे चिक्या आणि घोटकरांचा सरका. मित्रांनो, मागच्याच मैदानात हा जोड पळला होता, परंतु तासकप पलटी केल्यामुळं निकाल नव्हता भेटला. तुफान असं स्पीड लागलं होतं गाडीला. तर सर मागचं विसरून परत मालकाने विचार केला असेल की ह्या मैदानात हा जोड पळवावा म्हणून. तर हा जोड आपल्याला शंभर टक्के पळताना दिसू शकतो. पुढचा टॉपचा पायरा आहे मानकरांचा बादल आणि वडकी पुणेकरांचा कॉकटेल. मित्रांनो, कॉकटेल आता पुन्हा फॉर्ममध्ये आला आहे. तर हा जोड आपल्याला पळताना या मैदानामध्ये दिसू दिसू शकतो. आणि पुढचा पायरा आहे कळंबीचा शंभू आणि गोविंदा. मित्रांनो, गोविंदाने मागच्याच मैदानात सर्जासोबत तीन नंबर केला होता आणि शंभू पण चांगला पळतोय. तर ह्या मैदानात हा हा जोड आपल्याला शंभर टक्के दिसू शकतो. मित्रांनो, पुढचा टॉपचा पायरा आहे द्वादशम हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी सर्जा आठ हजार पाचशे. मित्रांनो, बकासूर दोन तीन महिने दोन तीन मैदानं झालं मार खातोय. तर हा जोड आपल्याला पुन्हा एकदा एकत्र येण्याची शक्यता आहे. आणि पुढ पुढचा टॉपचा पायरा म्हणजे अमित शेठ बाडळे यांचा चिमण्या आणि अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल. मित्रांनो, चिमण्या असं जाईन तिथं मैदानात फायनलसाठी आणि एक नंबरसाठी पात्र ठरतो आणि वाटेगावकरांचा बादलसुद्धा चांगला पळ चांगला पळत आहे, सध्या चर्चेत आहे. तर हा जोड आपल्याला शंभर टक्के पळताना दिसू शकतो. पुढचा पायरा आहे म्हणजे कंदूरचा राजा आणि मुरुमचा सुंदर.
तर मागच्या मैदानात मुरुम सुंदरने एक नंबर केला होता अर्जुनसोबत आणि त्यांच्याच दावणीतला राजा त्याच्यासोबत पळताना दिसू दिसू शकतो आपल्याला. तर हे होते काही काठापूर केसरी मैदानातले संभावित आणि टॉपचे पैरे. मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.